हाय गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही छानच असाल. आजचा व्हिडिओ देवाला नमस्कार करून झालेला आहे. घरातली सगळी कामं आवरून झालेली आहेत. आता दुसरा काम आहे, थांबा. दुसरा काम आहे या साड्या शिवायच्या. अरे, एक मिनिट. ओके. तर या सगळ्या साड्या मावशीने पाठवून दिलेल्या आहेत साड्या शिवायला. तर बघूया किती साड्या आहेत. ओके, ही एक साडी, ही दुसरी साडी, ही तिसरी साडी, ही चौथी साडी, ही पाचवी साडी आणि ही आहे सहावी साडी. एवढ्या साड्या दिल्या मावशीने शिवायला. आणि हा ब्लाऊज दिले मापासाठी. हा ब्लाऊजचं माप घेऊन कटिंग केलं मी पेपर. तर या साड्यांची कटिंग आज मी करणार आहे, ब्लाऊज कटिंग. बघूया किती दिवसांनी होतं शिवून. एका दिवसांत तर होणार नाही. चलो मग शिवायला स्टार्ट करूया, म्हणजे कटिंग करायला स्टार्ट करूया आपण. तर हा आहे ब्लाऊज अस्तर. नीट असं ठेवायचं आणि कटिंग केलेलं आपण पेपर ते नीट त्याच्यावर ठेवून द्यायचं. मी असा पेपर ठेवलेला आहे आणि असा आखून देखील घेतलेला आहे. चला आता एक एक पार्ट कटिंग करून घेऊ. तर गाईज, आपला ब्लाऊज कटिंग झालेला आहे. थांबा, पार्ट दाखवते. हा मागचा गला, हे हात, हे बाकी पार्ट.
तर हाच माप घेऊन दुसऱ्या साडीवर कटिंग करू. सगळ्या साड्या कटिंग करून घेऊ. तर आपले 6 ब्लाऊज अस्तर कटिंग करून झालेले आहेत. आता राहिले साड्यांचा ब्लाऊज कटिंग करायचं. तर या साड्यांचा ब्लाऊज मी कटिंग करून घेते. साड्यांचं ब्लाऊज पीस कटिंग करून झालेलं आहे. जे आपण अस्तर कटिंग केलं होतं ते ब्लाऊज पीस असं ठेवायचं, मग त्याला गम लावून चिटकवायचं. सगळं पार्ट नीट व्यवस्थित ठेवायचं, मग त्याला पण गम लावून चिटकवायचं, कारण कटिंग नीट होते. सर्व ब्लाऊज कटिंग करून झाले. आता सगळ्या साड्यांना फॉल बीडिंग करून घेते. मग उद्यापासून ब्लाऊज शिवायला स्टार्ट करते. जाम टाइम लागला ब्लाऊज कटिंग करायला. आणि इथे बघा माझा पसारा कवरा, अर्धा घर भरून ठेवले. आणि इथे माझा पण अवतार बघा कसा झालाय. <laughs> इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.